पन्हाळगडा शेजारी असणाऱ्या ऐतिहासिक पावनगडावरील बेकायदेशीर मदरसा हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बिहार आणि पश्चिम बंगालमधल्या 45 विद्यार्थी या मदरशामध्ये शिकत होते. हा मदरसा अरबिया जिणातुल कुराण हा बेकायदेशीर मदरसा गेल्या अनेक वर्षांपासून पावनगडावर सुरू होता. मदरशामधल्या 45 विद्यार्थ्यांना रात्रीमध्ये शिरोलीमधल्या मदरशात हलवलं. दुर्गप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या तक्रारीनंतर प्रशासनानं ही कारवाई सुरू केली आहे. रात्रीपासून प्रशासन कारवाईसाठी पावनगडवर दाखल आहे. सरकारी मुलकीपट जमिनीवर हा बेकायदेशीर मदरसा उभा राहिला असल्याची हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली होती, आरोप केला होता. दरम्यान आता पावनगडावर 24 तासांसाठी संचारबंदी लागू केली आहे आणि आज रात्री 12 वाजेपर्यंत ही संचारबंदी लागू असेल.
MSCB वाल्याला विचार चहा पाहिजे का?
तर या मदरशाच्या मलबा पन्हाळगडाच्या पायथ्याशी आता आणून टाकला जातोय. याच ठिकाणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मी उभा आहे पन्हाळगडाच्या पायथ्याशी. आपण दृश्य बघू शकतो. पावनगडावर जो मदरसा उभारण्यात आलेला होता त्या ठिकाणी जे पाडकाम सुरू आहे किंवा एकूण ते मदरसा काढण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्याचे अवशेष आपण या ठिकाणी पाहू शकतो. प्रशासनानं पावनगडावरील अवशेष या ठिकाणी आणून डंपर आहे तर डंपर या ठिकाणी घळेमध्ये टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याची थेट दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून हिंदुत्ववादी संघटना असतील, इतिहास अभ्यासक असतील, इतिहास संशोधक त्यांनी या बांधकामावर आक्षेप नोंदवला होता. तरी देखील आपण पाहतो गेल्या 40 वर्षापासून, जवळपास 40 वर्षापासून या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली नव्हती. पण आता मात्र प्रशासनाने या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की पावनगडवर जाण्याला पूर्णतः मज्जाव करण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर हे जे डबर असेल किंवा दगड असेल हे आणण्यासाठी जाणारे ट्रक ड्रायव्हर आहेत त्यांचे मोबाईल सुद्धा प्रशासनानं ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळे अतिशय गुप्त पद्धतीनं ही कारवाई जी सुरू आहे आणि अजूनही आपण पाहतो की जवळपास 5 ते 6 डंपर या ठिकाणी अशा प्रकारचा भर जो आहे आणून टाकलेला आहे आणि इथून पुढे देखील ही कारवाई आज संध्याकाळी पण सुरू राहणार आहे. एकूणच आपण पाहतो की प्रशासनाच्या वतीनं ही कारवाई करत असताना खूप गुप्तता पाळण्यात आलेली होती आणि आता मात्र आपण पाहतो की ही कारवाई सुरू झालेली आहे आणि जवळपास रात्री 12 पर्यंत ही कारवाई संपेल अशा प्रकारची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे.